Kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वारणानगर शाखेत 3 कोटी 21 लाख 91 हजारांचा अपहार झाल्याप्रकरणी बँकेचे उपव्यवस्थापक बाळासाहेब बेलवळेकर यांनी 29 एप्रिल रोजी कोडोली पोलिसात तक्रार दिली होती. या प्रकरणातील संशयित शाखाधिकारी तानाजी पोवार याच्यासह मुकेश पाटील, शिवाजी पाटील, मीनाक्षी कांबळे, शरीफ मुल्ला या 5 जणांना आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून अटक करण्यात आली. त्यापैकी तानाजी पोवारला 10 मे पर्यंत तर इतर चौघांना 7 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
शेतकरी आणि कष्टकऱ्यांची बँक अशी Kolhapur जिल्हा मध्यवर्ती बँकेची ओळख आहे. या बँकेवरील ग्राहकांच्या विश्वासाला तडा देण्याचं काम वारणानगर शाखेतील बँकेच्याच कर्मचाऱ्यांनी केल्याचं ऑडिटमध्ये उघड झालं. वारणानगर शाखेला उपव्यवस्थापक बाळासाहेब बेलवळेकर यांनी 16 जुलै 2024 रोजी आकस्मिक भेट दिली. त्यावेळी या शाखेत आर्थिक गैरव्यवहार झाल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर 17 ऑगस्ट 2024 ते 15 एप्रिल 2025 दरम्यानच्या कालावधीत बँकेतील आर्थिक व्यवहारांची तपासणी केली. त्यातून 3,21,91,619 रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचं लक्षात आलं. त्यानंतर कोडोली पोलिसात तक्रार दाखल झाली. 29 एप्रिल रोजी मुकेश पाटील, शहाजी पाटील, मीनाक्षी कांबळे, शरीफ मुल्ला यांना अटक झाली. तर मुख्य संशयित वारणानगरचा शाखा अधिकारी तानाजी पोवार याला आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली आहे. त्याला 10 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर इतर चौघांना न्यायालयानं 7 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान पोलीस उपाधीक्षक सुवर्णा पत्की यांनी या संशयितांकडे सखोल चौकशी केली. मुकेश पाटील हा 2017मध्ये panhala तालुक्यातील काळजवडे इथल्या शाखेत कार्यरत असताना त्यानं 9 लाखांचा अपहार केला होता. 7 व्यक्तींच्या खात्यावर त्यानं जादा पैसे पाठवले होते. मात्र त्यावेळी त्याला वाचवण्यात आलं. ज्या व्यक्तीनं रक्कम पाठवली होती त्यांच्याकडून 9 लाख रुपये परत घेऊन हा विषय संपवला होता. आरोपी शरीफ मुल्ला हा 31 मे 2024 रोजी सेवानिवृत्त झाला होता. तरीही त्याला कंत्राटी पद्धतीनं पुन्हा बँकेनं सेवेत घेतलं. तर तानाजी पोवार यानं 2023-24मध्ये बँकेच्या वारणानगर शाखेचा पदभार घेतला. त्यावेळी त्यानं मुकेश पाटील विरोधात पोलिसात तक्रार दिली. मुकेश पाटील यानं इतर 4 जणांचे युजर ID चोरून त्यांच्या आयडीवरून अपहार केल्याचं बोललं जात आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू असून आणखी काही जण रडारवर असल्याचं उपअधीक्षक सुवर्णा पत्की यांनी सांगितलं.